आवाजावरूनच कळत असेल हे केळीचे वेफर्स किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत आणि तेही घरच्या घरी केलेले आहेत. नमस्कार, मी पल्लवी आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम सोपी कुरकुरीत अशी कच्च्या केळीचे वेफर्सची रेसिपी घरी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे केळीचे वेफर्स बनवण्यासाठी मी इथे चार ते पाच कच्ची केळी घेतलेली आहेत. कच्ची केळीचे पुढचं आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि सुरीने असे काप द्यायचे आहेत. हाताने जर साल निघत नसेल तर हाताने काढायची, नाहीतर या सुरीनेच आपण साल काढून घेणार आहोत. किंवा जर तुम्ही पिलरचा वापर केला तरीही अगदी सहज सोप्या पद्धतीने पटकन ही साल निघाली निघली जाऊ शकते. पण केळीची साल थोडीशी जाड असते, त्यामुळे पिलरने थोडा जास्त वेळ लागतो. तर हे बघा, सुरीनेच मी अशा पद्धतीने या केळीवरची साल काढून घेतलेली आहे. हे कच्च्या केळीचे वेफर्स विकत पण मिळतात, पण आपण घरी केलेले हे वेफर्स आरोग्यदायी तर असतातच आणि आपल्याला पाहिजे तशी चव मिळते, त्यामुळे हे कच्च्या केळीचे वेफर्स मी घरीच करते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण साल काढून घेतलेली आहे. आता ही केळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बटाटा ज्याप्रमाणे जास्त वेळ हवेशी संपर्कात आल्यानंतर काळा पडतो साल काढल्यानंतर, तसेच हे क कच्च्या केळीसुद्धा साल काढल्यानंतर हवेशी संपर्कात आल्यानंतर काळ्या पडतात. त्यामुळे खूप जास्त वेळ सोलून आपल्याला ठेवायचे नाही, लगेचच स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, केळींची सालं काढून घेतलेली आहे. स्लायसरवरती याचे स्लाइस करून घेते किंवा सुरीने सुद्धा पातळ काप करता आले तर पातळ काप करून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड काप इथे आपल्याला करायचे नाहीत आणि सगळे काप एकसारखे करायचे आहेत. आता या कच्च्या केळींना आपण एका वाटीमध्ये हळद अर्धा चमचा आणि एक चमचा मीठ घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपण या केळींवरती घालून घेऊया आणि या केळींना हे हळद मीठ असं व्यवस्थित लावून घेऊया. या स्लायसेसना हळद मीठ लावल्यामुळे वेफर्स दिसायलाही छान दिसतात आणि या वेफर्सची चवसुद्धा अप्रतिम लागते. तर अगदी हलक्या हाताने आपण इथे हळद मीठ व्यवस्थित या स्लाइसला लावून घेऊया, नाहीतर याचे तुकडे पडू शकतात.
तर हे बघा, अशा पद्धतीने हळद मीठ लावून घेतलेलं आहे. जर वेळ असेल तुमच्याकडे तर पंधरा मिनिट हे असंच ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर तळायला घ्यायचं आहे. जर वेळ नसेल अजिबातही तर लगेचच तळायला घेतलं तरीही चालेल. मी एका कढाईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम ते मोठ्या आचेवरती तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये थोडे थोडे स्लाईस घालून घ्यायचे आहे. हाताने असे सुट्टे करून यामध्ये घालून घ्यायचे आहे, एकमेकांवर चिकटलेले नकोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे केळीचे वेफर्स तळून घेणार आहोत. वेफर्स इथे यामध्ये घालून घेतल्यानंतर गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे, खूप मोठा करायचा नाहीये आणि सतत आपल्याला हलवायचं सुद्धा नाहीये. तर हे बघा, तेलावरचे हे बुडबुडे कमी झाले की मग आपण झाऱ्याने हे उलटपालट करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती हे वेफर्स तळून घ्यायचे आहे. खूप मोठ्या आचेवरती तळले तर ते करपट लागू शकतात आणि चव बिघडू शकते, म्हणून शक्यतो मध्यम आचेवरतीच आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. आणि हे वेफर्स सगळे तळून झाल्यानंतर
टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं तेल निघून जातं.
हळद आणि मिठामुळे या वेफर्सना थोडंसं जर पाणी सुटलं असेल तर हे आपण एखाद्या कापडावरती सुद्धा ठेवून पसरवून ठेवू शकतो, म्हणजे पाणी ॲब्झॉर्ब होतं आणि त्यानंतर तळायचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण हे चटपटीत केळीचे वेफर्स केलेले आहेत. आणि सर्वात शेवटी यावरती तुम्ही चाट मसाला टाकू शकता किंवा काळी मिरी पूड टाकू शकता. तर अशा पद्धतीने केलेले हे वेफर्स तुम्ही नक्की करा आणि कसे झाले तुमचे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.